पुण्यात मुलीच्या वसतिगृहात सापडल्या चक्क दारूच्या बाटल्या अन सिगारेटची पाकिटं. महाराष्ट्राच्या अनेक शहराच्या तुलनेनं पुणे शहर हे विद्येचं माहेर घर म्हणून म्हटलं जातं. महाराष्ट्राच काय तर पूर्ण भारतातून तरुण तरुणी शिक्षणासाठी पुण्यात येतात. मात्र याच पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील एक धक्कादायक माहिती पुढे येते. वसतिगृहात मुलींकडून मोठ्या प्रमाणात मद्यपान आणि धूम्रपान केलं जात असल्याचं सत्य समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठातील मुलींच्या वसतिगृह मालक मुलींकडून मोठ्या प्रमाणात मद्यप्राशन व धूम्रपान करत आहेत. याबाबतचे काही फोटो आणि व्हिडिओ काढून एका वसतिगृहातील मुलींना हा प्रकार ओळखीचा आहे. वसतिगृहात राहत असलेल्या एका विद्यार्थिनीच्या या सर्व गैरप्रकाराची माहिती वसतीवर महिला अधिकारी यांच्याकडे वारंवार केली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी कोणती कारवाई केली नाही. त्यानंतर संबंधित विद्यार्थिनीनं प्रभारी कुलसचिव आणि कुलगुरू यांना पत्र लिहून हा सर्व घटनाक्रम सांगितलाय. अधिक तपास विद्यापीठाचे कुलसचिव आणि कुलगुरू करत आहेत.